माणूस जेल मध्ये गेल्याच्या नंतर ज्याने एवढा मोठा उद्योग केलेला आहे हा माणूस जेल मध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या समर्थनार्थ परळी बंद करा म्हणणं कितपत योग्य हो नाविन्य परिणाम म्हणजे नवीन पायंडा इसके बाद जो भी जेल में जाएंगा, उसके लिए हम हम तुम्हारे साथ है म्हणून आता शहर बंद करून टाक एखाद्या वेळेस मुंबई बी बंद करून काय सांगाचे लोक जर आले तर परळी म्हणजे बीड मुंबई सुद्धा बंद करू शकतात रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला नेमकं हा रोहित कुठे कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे रोहित कांबळे म्हणून असेल रोहित कुठे आहे काय मदतीला वगैरे लागत असेल पोलीसच्या गाडीत बसून नेलं ना मग तो तिथून करडा असं म्हटलं की सुरेश तास हे या प्रकार हा जो हत्या प्रकरण घडलं त्याचा 2 दिवस आधी वाल्मिक येऊन भेटलं असं दावा त्यांच्या कुटुंबाने वाल्मिक कराडांना मी नाही भेटलो असं राव कुटुंबाने भेटलो नाही वाल्मिक कराडा माझा काय वाईट काय होतो वाल्मिक खराब वाल्मिक कराडा बरोबर माझे चांगले संबंध होते ना पण वाल्मिक कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागले त्याचा समर्थन करायचं का दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागवून दिल्याच्या नंतरही असं वागल्यावर मग त्यांच्या बरोबर राहायचं का तुम्हाला पटत असलं तर राहतो बाबा दोन मंत्री दोन अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची कार्यकारणी बरखास्त केली गेली कशामुळे हो मग आता ऍक्शन घेणार ना माननीय दादा ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे साहेब ते जाहीर करतील ना कारण याच्यातले जेवढे मला वाटतं विष्णू चाटे हे आतमध्ये गेलेले जे आहेत बरखास्त करावं लागेल नाहीचा पंचनामा होईल ना ते तालुक्याचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे बरेच मला वाटतं पक्षाचे लोक यांचे जे आहेत यांच्यावरती अनेक गुन्हे बिने असलेले लोक असतील झंटा फांटा सगळे मग आता रद ते रद्द करणार नाही तर काय करतील वाल्मिक तुमच्यावरती आरोप केले के की तुम्हाला नाही तुम मंत्रीपद हे ते कसं मिळतं काय मिळतं तुमचं तुम्हाला माहिती आणि मी मंत्रीपद नाही मिळालं म्हणून नाराज कुठे मी दुसऱ्या दिवसापासून संसदीय कामकाजाला लागलोय आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो की पुढची पाच वर्ष मी विधान मंडळाच काम करेन